चला, रात्रीचे आठ वाजलेले आहेत. हवा पावसाळी, छान छान. सात वाजता झोपेतनं उठले, मस्त पांघरून घेऊन झोपले होते, गार गार छान वाटलं. मग उठून एक चहा मगाशी झाला, आता हा दुसरा चहा घेते. म्हटलं वाया कशाला घालवायचा चहा, आपण घालवत नाही वाया चहा, पिऊन टाकतो. तर आता असं ते घेऊया चहा. काय चहा घ्यायला काय पाणी प्यायल्यासारखं तर असतो आपला चहा, पण त्याच्यामध्ये त्या चहामध्ये मी एवढासा मसाला घालते ना, काळे मिरी, लवंगा, दालचिनी, वेलदोडे हे सगळे मिक्स करते समभाग आणि करून ठेवलं एका डब्यामध्ये, मिक्सरमधनं काढून ठेवलेलं आहे. तर छान मस्त वाटतो तो, फ्लेवरच खूप सुंदर वाटतो. मग म्हणून तो चहा पिला जा प्यायला जातो, पिला जातो, पिला. तर चहा आपण का पितो? एनर्जी येण्यासाठी, आळस जाण्यासाठी, मस्त वाटण्यासाठी, तोंडाला चव येण्यासाठी, एक डिटॉक्स ड्रिंक म्हणून पण आपण पितो. म्हणजे प्रमाणात प्यायलेला चहा तसा तो फायदेशीर आहे. पण काय म्हणतात त्याला, काही ना त्यांना ॲसिडिटी होते आणि मग त्यामुळे मग तुम्हाला तो चहा आवडत नाही किंवा पिता येत नाही. आणि मग ज्यांना चहा पिता येत नाही, आवडत नाही, त्रास होतो, मग ते नावं ठेवतात चहाला, होय की नाही? पण सकाळी उठल्या उठल्या तिकडे जाऊन आल्यानंतर चहा पिण्यासारखं दुसरं सुख नाही. त्यानिमित्ताने माणसं एकत्र बसतात सकाळी, घरातली चहा पिणारे. समजा त्यातलं कोण चहा पिणारं नसेल, असतो ना एखादा घरातला मेंबर, मी चहा पित नाही, मी चहा पित नाही म्हणणारा, मग तो त्या दिवशी सगळ्यांच्या बरोबर बसू शकतच नाही. तो आपला मा जो चहा न पिणारा मेंबर असतो तो बाहेर जाऊन एकतर मोबाईलवर बसेल <laughs> किंवा मग पेपर वाचत बसेल. तो या सर्वांच्या घरातल्या सर्वांच्यामध्ये बसून गप्पा मारू शकत नाही. म्हणजे आणि मग असं होत नाही की ठीक आहे बाकी सगळेजण चहा प्या पितायत आणि हा आपला जो चहा न पिणारा मेंबर आहे तो आपला येऊन गप्पा मारतोय, असं पण होत नाही. तुम्ही कुठल्या पाहुण्यांच्या घरी गेलात की त्यांना म्हणजे ते विचारतात, कुणाच्याही घरी जा, पाहुण्यांच्या काय ओळखीच्या घ्या, अनोळखी घरी गेलात तरी म्हणतात चहा टाकू. आणि तुम्ही चहा हो म्हटलं की त्यांना आनंद वाटतो की आलेला आहे अतिथी आपल्या घरामध्ये, आणि त्या अतिथा अतिथी देवो भवसारखं आपण त्या अतिथीचं काहीतरी केलेलं आहे, त्याला रिकाम्या रिकामं पाठवलेलं नाही आहे, काहीतरी खायला प्यायला घालून पाठवलेलं आहे, हे एक समाधान मिळतं त्या यजमानाला किंवा ज्यांच्या घरी गेलेलो असतो त्यांना. आणि द्यायला पण स्वस्त हो. तुम्ही समजा चहा नको म्हणलात, दूध पितो म्हणलात, नको काय सगळ्यांच्या घरामध्ये दूध, लिंबू सरबतच मागतात कोणीतरी. अहो घरात लिंबू नको का दरवेळेला? <laughs> असतोच असं नाही, हमखास म्हणतात लिंबू सरबत करा, लिंबू नसतो. मग काय करायचं, शेजाऱ्यांच्याकडनं मागून आणायचा का? त्याच्यापेक्षा चहा एवढासा का होईना, हां थोडा टाका म्हणावं, चहा प्यावा म्हणून चहाची स चहा पिता यायला पाहिजे. तुम्ही समजा बाहेर गावी गेला, बाहेर देशी गेला, कुठं गेला, सकाळी उठलं जरा चहा प्यायला तुमच्या कामाला तुम्ही मोकळे, चहाबरोबर तुम्ही बिस्किट खाऊ शकता, तुमचं काम चालू होतं, चहा नाश्ता होऊन मोकळं होतं तुमचं. नाहीतर आपलं तुमच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीला ही उपाशी आहे, हे उपाशी आहे, हे उपाशी आहे, शंभर वेळा मग विचारत बसतात, काय खाणार, काय पिणार, काय पाहिजे, काय नको. त्यावेळेस चहा घेत जावा, जास्त नका घेऊ पण थोडा घेत जावा. मग तुम्ही मला म्हणता मॅडम तुम्हाला शुगर आहे, तुम्ही चहा पितो, आम्ही शुगर फ्री पितो. शुगर फ्री पितो म्हणजे शुगर घालत नाही, त्यात एवढीशी गोळी घालतो आम्ही, एवढीशी, अख्खी घालत नाही, शुगर शुगरची गोळी. मला ते गूळ सारखा खायला आवडत नाही, कारण नाहीतरी गुळामध्ये काय केमिकल्स असतातच, त्याच्याशिवाय गूळ बनतो का कधी? ते काळा गूळ तर कसा बनतो तुम्ही बघा, मी स्वतः जाऊन बघितलेला आहे. त्या गुराळावर म्हणा किंवा त्या ह्याच्यावर, मी काय सांगणार नाही तुम्हाला, ते गुळवाले ओरडतील मला. पण ठीक आहे, तर चहा प्यावा, थोडासा तरी प्यावा, लोकांच्यासाठी प्यायला शिकलं पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये कामाला आहे, इतर सगळेजण चहा कॉफी ब्रेक घेत असतात, मग तुम्ही चहा कॉफीच पित नाही म्हटल्यावर काय प्रश्न आहे, तुम्हाला सगळ्यातनं वगळलं जातं, वगळलेच जाता तुम्ही. थोडासा प्या, पण पिलं पाय प्यायला पाहिजे. कुठेही जा, तुम्ही कुठे संध्याकाळी कार्यक्रमाला गेलात, रात्रीच्या कार्यक्रमाला गेलेला आहात, लोकं सहजपणे चहा कॉफी घेणार का विचारतात तिथंसुद्धा. नाटकाला, पिक्चरला, याला त्याला गेलं तरी बरं वाटतं ना. त्यामुळे चहा प्यावा का न प्यावा, तर प्रमाणात प्यावा. मी चहा पित नाही म्हणणारी व्यक्ती जर समोर आली की असं वाटतं मग आता ह्यांना काय द्यायचं असं वाटतं. खरोखर कोणतरी येतं आपल्या घरी, आपण म्हणतो चहा करू का, बाकी सगळेजण चहा पितात, हे मी चहा पित नाही, मग काय कॉफी पिणार? कॉफी नको का सगळ्यांच्या घरामध्ये? नको नको, आम्ही एकदाच पितो, सकाळी दूधच पितो किंवा आम्ही येवच पितो, आम्ही तेव्हाच पितो, प्या जावं म्हणायचं. तर चहा न पिणे हा दुसऱ्याला त्रासदायक आहे बरं. आणि तुमचं काय करायचं मग असं प्रश्न पडतो. तुम्ही मला विचारत असता की मॅडम तुम्ही असे वाकडे तिकडे तोंड करू नका बाबा, तुम्ही डॉक्टर आहे ना, अशी वाकडे तिकडे काय तोंड करता, येत नाही काय? आम्हाला पण ॲक्टिंग येते, सगळं येतं, आम्ही पण माणूस आहे, आम्ही आनंदी आहे, आम्ही एन्जॉय करतो लाईफ. आणि मी तुम्हाला सांगते, साठीनंतर नॉर्मल जर का बाहेर जॉब केला असता तर रिटायरमेंट झाली असती की नाही? मग रिटायरमेंटनंतर माणसांनी कसे राहावे असे माझे व्हिडिओ असतात. खरं सांगायचं तर साठीनंतर कसे राहावे हे व्हिडिओ असतात. मग त्यात मी माझे आधीचे सगळे अनुभव सांगत असते, हे सगळं करत असते, हो का नाही? तर त्यामुळे तुम्ही मला तुमच्या साच्यातनं बघता. मी जेव्हा म्हणते नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home, या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आपलं चॅनल म्हणजे इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट असं मी म्हणत असते. आणि मग तुम्ही म्हणता मॅडम हे असं म्हणू नका, छान वाटत नाही. <laughs> जमलं पाहिजे, असं सगळं बोलता आलं पाहिजे, नाटकी बोलता आलं पाहिजे. कारण की हे बघा, तुम्हाला नाटकी रागवू शकत नाही तुम्ही, पण नाटकी आनंद दाखवू शकता चेहऱ्यावरती, आणि तो जमला पाहिजे, होय की नाही? तर सो आपण हे एन्जॉय करत असतो. आणि मुख्य म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणी, आता आपल्या बायकाच जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत, पूर्वी पुरुष पण होते, पण आता मी जरा पुरुषांवर पण जरा तोफ टाकते ना, मग त्यामुळे मग ते जरा नाही फारसे बघत, पण तरी जे बघतात की नाही त्यांचा आपण रिस्पेक्ट करतो बरं का, आणि ते व्यक्त होत असतात, मग त्यांचा आपण रिस्पेक्ट करतो, आपण सगळ्यांचाच रिस्पेक्ट करतो, निगेटिव्ह कमेंट्सचा सुद्धा रिस्पेक्ट करतो, त्यांना डिलीट मारून. म्हणजे कसं त्या निगेटिव्ह असतात ना, त्याच्यामुळे मग इतर सगळ्यांना आवडत नाही ते, इतर सबस्क्रायबरना ते आवडत नाही, मग इतर सबस्क्रायबरकडनं तुम्ही अपमान करून घ्यायला पाहिजे. म्हणजे मग आपण तुमचे कमेंट डिलीट मारून काय करतो, तुमचा रिस्पेक्ट करतो, तुमचा रिस्पेक्ट आपण राखतो, हो का नाही? नाही तर मग बाकीचे सगळेजण तुम्हाला लगेच नावं ठेवतात आणि चांगलं नाही वाटत ना. चांगल्या कमेंट केल्या चांगलं वाटतं. तुम्ही म्हणता सोशल मीडियावर आहे तर निगेटिव्ह कमेंट घ्यायला शिका. नाही बा, आम्हाला कौतुकच पाहिजे फक्त, होय की नाही? असंच आहे ते.
निंदकाचे घर असावे शेजारी हे तरुणपणी आता नाही. <laughs> विशिष्ट वयानंतर आम्ही बोलून घेत नसतो, है की नाही? लोकांना हवं असतंय सारखं बडबडायला बोलायला. मी साठ वर्षाची आहे तर ऐंशी वर्षाचं कोणतरी मला ओरडायला बघत असते, सत्तर वर्षाचं कोणतरी ओरडायला बघत असते. कारण आपल्याला वाटतं आपण नेहमी दुसऱ्याला शहाणपणा शिकवावा, चुका दाखवाव्यात, हा आपला स्वभाव आहे हो. चुका नाही दाखवायच्या, चांगलं बोलायचं. तुम्ही चूक आहे असं नाही म्हणायचं, हे असं केलं तर जास्त छान दिसेल असं म्हणायचं. चुका तुम्ही चूक आहे म्हटलं की मग लगेच खोडून काढलं जातं, समोरच्या व्यक्तीला आवडत नाही, अप्रिय होते ती व्यक्ती. असं बऱ्याच जणांबाबत झालेलं आहे बरं का आपल्या चॅनलवर सुद्धा. बाकीच्या चॅनलवर तर तुम्हाला सांगते, ते रोस्टिंग आणि रिॲक्शन चॅनल बघितले तर बिग बॉस बरं अशी परव अशी अवस्था आहे. काय रे बाबा, रोस्टिंग आणि रिॲक्शन चॅनल असतात ते, भांडा भांडी फक्त आमने सामने नाही तेवढंच, पण ते काय मजेशीर मजेशीर भांडाभांडी चालू असते, अगदी शाब्दिक मारामारी, चिखल फेक, काय विचारू नका. चिखल म्हटलेला शब्द चांगला, <laughs> दुर्गंधीयुक्त शिक चिखल म्हणायला पाहिजे, इतकं काहीतरी चालू असतं ते. ठीक आहे, तोही सोशल मीडियाचा एक भाग आहे, <laughs> त्यामुळे त्याला आपण काही करू शकत नाही. पण ते रिॲक्शन रिएस रोस्टिंग चॅनल, मला ते बिग बॉस बघितलं की नाही की मला असं वाटतं, किंवा हे रिॲक्शन रोस्टिंग चॅनल बघितलं की मला असं वाटतं हे बिग बॉस आहे सोशल मीडियावरचं, हो का नाही? तर आणि एक तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. तर बऱ्याच वेळेला कसं होतं की आपल्याकडच्या ज्या मावशी असतात, मग तुम्ही म्हणणार आता एवढी कोथिंबीर संपेपर्यंत तुम्ही आमच्याशी गप्पा मारणार, ऑलरेडी अकरा मिनटं झालेली आहेत, आता बास करा तुम्ही, असं म्हणणार आहे तुम्ही. अजून भरपूर कोथिंबीर व्हायची हो आपली निवडून. मग गप्पा मारत मारत कोथिंबीर निवडायची, कोथिंबीर निवडत निवडत गप्पा मारायच्या. आपण जेवत जेवत कसं करतो, मग तुम्ही म्हणता चॉक चॉक आवाज होतो, येऊ होतो ते होतो. तुम्ही गप्पा मारत नाही काय जेवता ना घरात, किंवा शे फोन घेऊन बसत नाही तुम्ही? काय सांगताय खोटं, फोन करत लोक गप्पा जेवतात, जेवतात की नाही? फोन करत लोक जेवतात. फोन म्हणजे इतका प्रिय आहे आजकाल सगळ्यांना. असा एक कान कानाला फोन असतो किंवा स्पीकरवर फोन असतो किंवा व्हिडिओ कॉल चालू असतो आणि अखंड लोक बोलत असतात फोनवर, म्हणजे वेळ वाया जात नाही हो. म्हणून तर तुम्ही म्हणता मॅडम चॉकचॉक आवाज येतो, टॉक टॉक आवाज. जेवताना बोलू नका, निवांत जेवा आणि नंतर निवांत बोला. अहो ते निवांत जेवत असताना डोक्यात जेव्हा सुचतो ते तेव्हा लगेच बोलून टाकायचं आणि वेळ असतो आपल्याजवळ. आणि मलाही जरा पंधरा वीस मिनटं जेवायला मग मिळतं छानपैकी, भरा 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 जेवण्यापेक्षा. कारण नंतर आपलं सगळं रुटीन चालू असतं ना, नंतर वेळेत झोपायचं असतं, वेळेत काहीतरी पुढचं काम असतं, दुपारची वामकुक्षी असते, त्याचाही टाईम वेस्ट होऊन चालत नाही आता ह्या एजला. औषधं गोळ्या असतात ना कोरोनामुळं, मग त्यामुळे वेळेत झोपणं बिपणं सगळं व्यवस्थित लागतं आम्हाला. सारखं आपलं ते डोळ्यासमोर मोबाईल घेऊन बसून चालत नाही. आणि मग म्हणून मी तुम्हाला जेवताना गप्पा मारत असते आणि तुम्हाला फील यावा की आपण गप्पा मारतोय. जेवताना सुद्धा तुम्ही गप्पा मारू शकता, डिसेंट वाटत नाही, योग्य वाटत नाही, सभ्य वाटत नाही. का नाही वाटत? का नाही वाटत? पूर्वी आम्ही लहान होतो का नाही, तेव्हा आमच्या घरी जरी आम्ही जेवायला बसताना कोणी आलं बस बसताना किंवा जेवताना की आई म्हणायची या आतमध्ये. मग येणारी व्यक्ती किंवा येणारी आम आमची मैत्रिणी वगैरे म्हणायच्या नको नको मी बाहेरच बसते. आई म्हणायची अगं नसेल जेवायचं तर ये गप्पा मारूया. आमची आई म्हणायची असं. आमची आई कधी म्हणायची नाही की तू बाहेर बस, आमच्या मैत्रिणींना म्हणा किंवा कुणालाही आलं तरी या आतमध्ये, तुम्ही नुसतं निवांत बसा, पाहिजे तर खा नाही तर नका खाऊ, गप्पा मारा, आम्ही जेवतो. आणि हे पहिल्यापासून आमच्याकडचं आहे बरं का. पण तेच माझी एक मैत्रीण होती, तिच्या घरी नेमका कोणी गेलं की नाही की ते असं दरवाजा उघडायचे, आम्ही जेवायला बसलो म्हणायचे नंतर या. आणि मग आम्ही ते दारातच उभं राहायचो <laughs> त्यांचं जेवण होईपर्यंत. लहानपणी काय नसतंय हो, दारातच उभं राहायचं. आणि त्यांनी नंतर जे दरवाजा उघडला की मग त्यांच्या घरात घुसायचं खेळायला. पण असं होतं. पण त्यांनी दरवाजा असं एवढासा उघडून सांगायचे आम्ही जेवायला बसलोय नंतर या. हे काहींच्या घरातलं कल्चर. काहींच्या घरात माझी एक मैत्रीण होती, तिची आई मात्र तिला पण बोलवा जेवायला आतमध्ये, खा गं थोडंसं काहीतरी आमच्याबरोबर असं म्हणायचे. आणि एवढं एवढंसं का होईना खायला लावायची. मग समजा नाही खाल्लं ना की त्या म्हणायच्या का आईनं सांगितलंय काय दुसऱ्यांच्या घरी खायचं नाही, आमच्या घरी खायचं नाही, खायचं त्यात काय होतंय म्हणायच्या त्या. म्हणजे काही काहींना असं शिकवलेलं असतं ना, दुसऱ्यांच्या घरी जाऊ नका, खाऊ नका, हावरट म्हणतात वगैरे वगैरे, लहानपणी शिकवलेलं असते ना. पूर्वी होतं हे कल्चर, आता काय कोण कोणाच्या घरी जात नाही ते सोडून द्या.
पण असं असतं. आत्ता बघा सव्वा आठ वाजलेले आहेत, आठ वाजून दहा मिनटं बारा मिनटं, आणि आता भाजीवाला आलेला आहे. मला ढबू मिरची पाहिजे, मी घेणार आहे, पण येऊ दे दारासमोर, अजून पाच मिनटं लागतील त्याला यायला. तर असं होतं ते आमच्या वेळेला प्रकरण सगळं. तर त्यामुळे आम्हाला बोलताना गप्पा मारायला आवडतात, आम्ही गप्पा मारतो, आम्हाला काय त्याच्यात असभ्य वाटत नाही. आणि मला तर अगदी चांगलं माहिती आहे की माणसं मुद्दाम मीटिंग्स जे करतात, कुठल्याही महत्त्वाच्या मीटिंग ज्या असतात ना, त्या लंच जेवताना जेवायला ब कुठल्या हॉटेलात बसूया असं विचारतात, कुठल्या हॉटेलात जायचं जेवायला, मग तिथं त्या मीटिंग्स होतात. महत्त्वाच्या ज्या मीटिंग्ज आहेत त्या जेवताना होतात, कधीही लक्षात ठेवा. सो आपलं हे काम फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे जेवताना. आणि मला कधीच असं वाटत नाही इतक्या जेवतानाच्या मीटिंग्ज आपण अटेंड केलेल्या असतात आणि ते असभ्य वगैरे काही नाही, तो डिसेंट प्रकार आहे बरं का जेवताना. आला आला आले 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 हां आले आले, तर असं सगळं आहे गंमत गंमत. त्यामुळे तुम्ही मला म्हणता जेवताना बोलू नका बोलू नका बोलू नका, असभ्य दिसतंय, पाणी पाणी नका, खाऊ नका, चॉटचॉट आवाज करू नका, तसं काय करू नका. आणि मग कोणतरी म्हणलं ह्या खाणार आणि आम्ही काय करायचं, तुम्ही पण त्यावेळेला खायला घ्यायचं, लक्षात ठेवा. आणि बिनधास्त राहायचं, उगाचच ढीगभर त्याला बंधनं लावून घेऊ नका जीवनामध्ये, कधीतरी मुक्तपणे जगा. डिसेंटच आयुष्यभर राहिलं पाहिजे असं काही नाही आहे. कोणीतरी मला परवा लिहिलं, तुम्ही आता स्लीवलेस घाला, डिसेंट डिसेंट आवडायला नको. थांबा थांबा, भाजी घ्यायला निघालेली आहे, वाटलं तर तेही शूट करते, थांबा जरा.